या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर शहरातील अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट परिसरातील कारवाईत त्रेपन्न अतिक्रमण धारकांवर कारवाई. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या आदेशानं महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट या मार्गावरील अठरा मीटर रुंदीच्या रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत अतिक्रमण धारकांना स्वतः अतिक्रमण काढण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या मोहिमेअंतर्गत एकूण त्रेपन्न अतिक्रमण धारकांची नोंद घेण्यात आली आहे. यामध्ये पाच घरमालक आणि अठ्ठेचाळीस दुकानदार यांचा समावेश आहे. विशेषतः फुटपाथवर केलेली अतिक्रमणं तातडीनं हटवण्यात आली असून दीड ते दोन फूट फुटपाथच्या आत असलेली अतिक्रमणं जी जेसीबीने पाडता येत नाहीत अशांना पुढील दोन दिवसात काढण्याची संधी दिली आहे. मोहिमेदरम्यान खालीलप्रमाणे अतिक्रमित साहित्य जप्त करण्यात आलं. लाकडी दरवाजे नऊ, लोखंडी रिंग एक, लोखंडी पत्रे चार, लोखंडी जाळी एक, लोखंडी दरवाजे दोन, लोखंडी गेट एक, लोखंडी बोर्ड एक, लोखंडी खाट एक, मातीचे ढेरे वीस, कुंड्या वीस, प्लास्टिक खुर्च्या दोन, लाकडी बांबू तीन, लोखंडी फाळका एक, लोखंडी टेबल दोन, मोबाईल दुकान समोरील दोन प्लास्टिक डबे, एक फुटाचा बॉक्स, एक कॅरेट. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडील श्री दीपक दीपक कुंभार जेई, नगररचना विभाग, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त सहकार्य या कारवाईस लाभलं आहे. महापालिका प्रशासनानं नागरिकांना विनंती केली की त्यांनी सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण करू नये, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी दिली.
ये अंदर के पूरा ऐसा.
ये उठा दे बाबा, ध्यान दे, खराब करने काम मत कुंडी लगा दे.
ये बाजू देखो, ये बाजू है, ऐसा करो ऐसा.
कहीं भी आ रहा.
ये काट जम्मू का डेरा.
नहीं ना दुकान बस नहीं, क्या भी नहीं ना दुकान मैंने उसको वहाँ खुला नहीं था आने का पूरे कान में वहाँ पूरे खुला रहा।
स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सोलापूर शहरातील सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशाने पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत दुतर्फा डावी बाजू व उजवी बाजू रस्त्यावरील मनपाकडून आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अतिक्रमण निष्कासन कारवाई तत्काळ करण्यात येणार आहे. घ्यावी. सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशाने पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत दुतर्फा डावी बाजू व उजवी बाजू रस्त्यावरील मनपाकडून आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अतिक्रमण निष्कासन कारवाई तत्काळ करण्यात येणार आहे. तरी पंचकट्टा डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशाने पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत दुतर्फा डावी बाजू व उजवी बाजू रस्त्यावरील मनपाकडून आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अतिक्रमण निष्कासन तरी पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील मनपाने आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अनधिकृत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महा तरी पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील मनपाने आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अनधिकृत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशाने पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत दुतर्फा डावी बाजू व उजवी बाजू रस्त्यावरील मनपाकडून आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अतिक्रमण निष्कासन कारवाई करण्यात येणार आहे. तरी पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील मनपाने आखणी केलेल्या हद्दीपर्यंत अनधिकृत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सोलापूर शहरातील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट पर्यंत डावी बाजू व उजवी बाजूकडील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या निर्देशाने.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.